अरे विकी, दप्तर तरी कार. हा काय इथं? हा सगळ्यांची कोलबी पकडण्यासाठी वापरतात आता. काय बोलतात? एंडी. ओके, या जालाला एंडी बोलतात. नीता आनंदीत आई मच्छी पण घेऊन आले, ती पण बघून जाऊ आपण. ही मच्छी आहे. नारायण मामा, या मासाचं नाव काय? वरस. आणि ढोमा ना? ढोमा, वरस.
हे कसं आहे?
मान जेडात. बगी बगी. मांजूर दे का, मांजूर घेऊन जाल. हे बघा, अशा प्रकारे जालं हे करायचे असतात. काय याला काय बोलतात याकरता? हा शहाऐंशाचा मास आहे तो. असा असा ॲक्च्युली दुकानातून आणल्यावर असा एकत्र येतो ना, तो असा सुट्टा करायचा असतो, बरोबर ना? ते काम चालू आहे इथं. कसली झाली? हा, कोलबीसाठी, बरोबर. तर आमचा विकी निघालाय शाळेमध्ये पैसे घेऊन. पैसे कणाला? कणाला? ये चल, तू नाही येस. चल. येऊ नाही शाळेत. चल, उचलून घेते, चल. चल, उचलून घेते. उचलून पाहिजे. चल विकी, विकी चालत. हा काय ऐसो कणाला कणाला हो काय? तर देवेश पण निघालाय शाळेमध्ये आणि दिव्यान पण. दिव्यांना मम्मी घेऊन चाललंय. अहो, दप्तर मस्त आहे बावलवाला. दिव्यांना दप्तर पण भेटला. ए, चल विकी, पाठी काय येतस. चला, तर ही आमच्या गावची अंगणवाडी, अंगणवाडी वाशी हवेली. चल बाबू, चल विकी.
अर्जुन.
एक नंबर हा हाय.
हा, आपल्या सगळ्या व्हिडिओ बघतो हा अर्जुन भाऊच्या.
पोटान देव घे. अरे घे, घे.
हे नका, चल.
आता चालत भेटेन गंगा.
हो, चालत आता भेटेल खिचडी गंग. चला आतमध्ये जाऊया यांना सोडायला. चप्पल करावं लागते ना यांचं. स्वस्तिकला आतमध्ये नाही जायचं आहे. चला बघूया आमच्या अंगणवाडीतले विद्यार्थी. चल आतमध्ये. चल स्वस्तिक.
खांद्यावर सगळ्यांचा सारखा पाहिजे. पाऊस कोण कोण करतंय बघूया बरोबर. शाबास. ताली वाजवा. गाडी, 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 गाडी.
अरे विकी, दप्तर तरी कार. हा काय इथं? हा सगळ्यांची कथा तर ठेव, आता ठेव, ठेव तर.
हे तुमचं कोण आहे? तुम्ही कोण आहात? मित्र आहेत ना? तुम्ही मित्र ना? आणि तुम्ही? तुम्ही कोण आहात? मैत्रिणी. हा? मग आपला गाणं म्हणूया रे. सवंगड्यानो या. सवंगड्यानो या. सुट्टी झाली या. सुट्टी झाली या. नदी काठी धावत धावत खेळ खेळूया. पुढे वाकूया, मागे वाकूया, पुढे वाकूया, मागे वाकूया. उजवीकडे डावीकडे आपण डोलूया. सवंगड्यानो या.
तिकडे जा तू, तिकडे जा तुझा आधी.
तालुका, जिल्हा, देश, खंड, आशिया. तुमच्या घरी कोण कोण आहेत माणसं?
शाबास. बस. चल उभी राहा. कोण सांगताय? हा. अगोदर नाव सांग तुझं. हा. मुक्काम. मुक्काम काय आपल्या गावाचं नाव? वाशी हवेली. पोस्ट. कोणता पोस्ट आपला? गाव. बसगाव. तालुका तळा. जिल्हा रायगड. देश भारत. आशिया खंड. तुमच्या घरी कोण कोण माणसं आहेत? जोरात बोला, ते तुम्हाला आवाज येतोय काय? जोरात सांग, कोण कोण आहे तुमच्या घरी माणसं? हा, सांग तुमच्या घरी. हा? वा. हे बघा, ही कशी नाव सांगते बघा. आता सांगायचं, आईचं पण नाव सांगायचं आपल्या. हा? ही बघ सांगते बरोबर. सांग काय? बोल. हा? शाबास. असं सांगायचं हा? काय सांगशील तू? ए! बाजू ठेवी नाही काय का?
तर थोडा वेळ थांबलो अंगणवाडीमध्ये आपल्या स्वस्तिकसाठी आणि स्वस्तिक काही थांबही नाही म्हणून आता चाललो घरी. मंदिरापासून जवळच आमची अंगणवाडी आहे, इकडे आहे बघा. आणि हे सार्वजनिक शौचालय आहेत. तर चला आता काय स्वस्तिकला घेऊन घरीच जायला लागेल. ते स्वस्तिकला घेऊन जाता जाताना थोडासा पांडू मामाच्या घरी आलो आहे, कारण इथं मस्त काम चालू आहे जालं ताणायचा. पण मालता मावशी आणि पांडू मामा जालं ताणतायत. नवीन जाल आणलं ना पांडू मामा?
ही कोलबी, कोलबीची एंडी आहे.
कोलबी पकडण्यासाठी वापरतात आता. काय बोलतात?
एंडी, एंडी.
एंडी. ओके, या जालाला एंडी बोलतात. नवीन जाल आणले हो काय? नवीन एंडी आणलंय.
नाही, म्हणजे ती मॉमेटनची आहे, ती एंडी बनवायसाठी आणलेली आहे.
अच्छा, मुस्लिम समाजातील माणसांनी एंडी बनवण्यासाठी आपल्या पांडू मामांकडे दिलेली आहे.
हा. राब माझे ओरल तरी कशी.
चालत आयलस का?
हे चालत का नाही आलो? चालत का नाही थोपलोस?
विकी, काय आहे या?
ये चन्ना, चन्ना, चन्ना.
कतना आणलंस?
चालत ना.
सुटली चाला?
हो.
सोरली बाई.
हो.
तुला तर दिलं, त्याला का नाही दिलं?
तर मित्रांनो, आता आहे ना मी आमच्या बस स्टॉपवरती, म्हणजे जिथे की विहीर पण आहे आणि इकडे बस स्टॉपवरती आलो आहे, म्हणजे गावाच्या बाहेर. आणि इथून आता व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. इथून जाणार आहे आपल्या गावात, इकडून आतमध्ये, आणि थोडाफार तुम्हाला आमचं गाव आतून कसं आहे ते दाखवणार आहे. ॲक्च्युली सण वगैरे असल्यावर आहे ना आमचं गाव दिसतोच तुम्हाला व्हिडिओजमध्ये, बघितला पण असाल. बट असा नॉर्मली गावाकडचा माहोल कसा आहे ते आता मी दाखवणार आहे. आणि पावसाचा सीझन आहे, पण आज पाऊस खूप कमी आहे. नेहमीपेक्षा तर जाम कमी आहे आज, नाही तर नुसता पडत असतो. आज कमी आहे, तर फिरून घेऊयात आपण गाव आमचा. तर हे बघा, आमचे जनक मामा पगवल्यानं पण चाललेत बंदरावर. इकडे बंदर आहे आणि इकडे गाव आहे. तर चला आता इकडून जाऊयात आपण मस्तपैकी. इकडे ॲक्च्युली माझं घर आहे, तर आपण तिकडून जाऊन माझ्या घराकडे बाहेर पडू. आणि इथं आनंदीताई मच्छी पण घेऊन आले, ती पण बघून जाऊ आपण. नारायण मामा, या माशाचं नाव काय?
वरस.
वरस. आणि ढोमा ना? ढोमा, वरस, मांदिला, मिक्स मच्छी आहे, बघू शकताय.
हे कसं आहे?
बघा, या माशाला वरस बोलतात. आणि इकडे काही काटेरी आहेत.
लाल लाल आहे बघ,
मच्छी विकायला चालली आनंदीताई. तर चला, इकडून आता आपल्याला वरती जायचं आहे गाव बघत बघत. ए दिव्यान, कधी चालल्यास? कनात या तुम्ही फारलास ना? हा हो काय हो. चला, तुम्हाला मस्तपैकी इकडून असा कधी फिरलोय नाही मी फोन घेऊन, नॉनस्टॉप व्हिडिओ बनवायचे आपल्याला. हा आपला वाशी हवेली कोळीवाडा, हे आमच्या गोविंद बुवांचं घर. तर इकडं आहे ना मी आमचा गावचा मोहल्ला म्हणजे पिठबोरी, ह्या एरियाला पिठबोरी बोलतात. हे बघा, मावशी कपडे सुकत घालते. आता आपण पिठबोरीत आलोय आणि आता इकडून जाणार आहे मी.
हे बघा, कॉलेजची पोरं पण आलेले आहेत. 3 वाजलेले आहेत आणि आता नारायण घरा येते. इथं जरा चिकट झालंय, सांभाळून चालायला लागते. आणि हे बघा, आमच्या गावातकडे CCTV कॅमेरे पण आहेत. कॉलेजची पोरं येत आहेत. हां, धन्यवाद. कुणाचं? मी बोललो मांजू का काय? हे स्वास्तिक जयेशच्या सोबत फिरते. चला, असंच सरळ आपण आता मंदिराकडे बाहेर पडू. हे बघा, मच्छी कापतायत बाहेरच घेऊन उजेडात. बघी बघी. मांजूर दे का, मांजूर घेऊन जाल. इकडे आमची शोभाताई कपडे सुकत घालते. रस्ता माहोल आहे सध्याचा. या पावसाने भिजलेली जमीन. आणि हा बघा, आपण मंदिराकडे बाहेर पडलो. इकडे आज पण झाले व्यवस्थित करायचं काम चालू आहे मंदिराच्या पटांगणावर, बघू शकताय. कुणाची आपले रामदास दादाची आहेत काय? हे बघा, अशा प्रकारे झालं हे करायचे असतात. काय याला काय बोलतात याकरता? हा शहाऐंशाचा मास आहे तो. असा असा ॲक्च्युली दुकानातून आणल्यावर असा एकत्र येतो ना, तो असा सुट्टा करायचा असतो, बरोबर ना? ते काम चालू आहे इथं. कसली झाली? हा, कोलबीसाठी, बरोबर. सध्या कोलबीचा सीझन आहे, कोलबीची तयारी चालू आहे. आणि इकडे आपला शिवाजी महाराजांचा पुतळा, जय शिवराय. <laughs> आणि हे आपलं हनुमान मंदिर आहे, सध्या बंद आहे. इथूनच आपण रिटर्न जाऊयात. आणि इकडे आमच्या रमेश दादाचं दुकान आहे मंदिराच्या बाजूलाच. हा, इकडे घेऊन आलो तू, माझ्या पाठी लागेल. स्वस्तिक. तर चला, आता इकडून आपण खाली जाणार आहोत. नॉनस्टॉप व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून प्रत्येक गाव आपलं रेकॉर्ड होईल, म्हणजे पूर्ण गाव आपलं रेकॉर्ड होईल. आपला अर्जुन दादा आणि इकडे आपले कोलीन मावशी कमलीताई बसले, आपला कल्पन बाय. आणि इकडे पोरं खेळतायत. अरे देवा, माझ्याच मारलोस.
चला आत्ता बघा आपण माझ्या घराजवळ पोचू. हे बघा, हे आहे माझे घर आणि आई इथं कपडे सुकवण्याची तयारी चालूच आहे, आईची धावपळ. तर मित्रांनो, मस्तपैकी फिरून आलो, मला पण भारी वाटलं गाव दाखवताना. आणि आता आलो आहे घरी, एकदम लाईव्ह रेकॉर्डिंग केली तुमच्यासाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.